Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. प्रतीक्षेत असलेला बहुचर्चित सोलापुरातील रेनगरचा हस्तांतरण सोहळा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते मोठ्या थाटात कुंभारी येथील रेनगर परिसरात संपन्न झाला. आशिया खंडातच नव्हे तर संपूर्ण जगात सर्वात मोठी कामगार वसाहत म्हणून चर्चेत आलेल्या रेनगर वसाहतीचा हस्तांतरण सोहळा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने कामगार उपस्थित होते. कामगार नेते आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या रेनगरसाठी आडम मास्तरांसह रेनगरच्या चेअरमन नलिनीताई कलबुर्गी, सचिव युसुफ मेजर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने तब्बल 14 वर्ष संघर्ष केला, तेव्हा कुठे कामगारांच्या स्वप्नातलं घर अस्तित्वात आलं. मात्र हा हस्तांतरण सोहळा बीजेपीने मोठ्या शिताफीने हायजॅक केल्याचं पाहायला मिळालं. प्रोटोकॉलच्या नावाखाली शिष्टाचाराला फाटा देण्याचा प्रत्यय या हस्तांतरण सोहळ्याच्या माध्यमातून सोलापूरकरांना आला. कार्यक्रमस्थळी स्टेजवर आणि ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या कमानीवर देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्यासह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे फोटो झळकताना दिसत होते. मात्र यावर रेनगरचे मुख्य प्रवर्तक आडम मास्तर यांचे फोटो तर सोडाच, साधे नाव सुद्धा लिहिण्याची तसदी संयोजकाने घेतल्याचे दिसून आले नाही. प्रोटोकॉलच्या नावाखाली शिष्टाचाराला तिलांजली देण्याचा हा प्रकार असल्याची चर्चा सध्या सोलापुरात सर्वत्र होत आहे. 30,000 असंघटित कामगारांच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जीवाचे रान केले, हे सर्वश्रुत आहे. परंतु या सर्व प्रसिद्धी प्रपंचामध्ये आडम मास्तरांचं छायाचित्र किंवा नावही नसल्यामुळं कामगार वर्गात नाराजी दिसून आली. काही असो, प्रोटोकॉलच्या गोंडस नावाखाली बीजेपीने हा हस्तांतरण सोहळा हायजॅक केल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. 30,000 घरकुलांच्या पूर्णत्वासाठी लाभार्थ्यांच्या गुंतवणुकीबरोबरच केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे हातभार लागले यात दुमत नाही. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी या प्रकल्पाकडे जातीने लक्ष देऊन प्रकल्प यशस्वी करून दाखवला. त्यांनी कामगारांप्रती सहानुभूती दाखवून जगासमोर एक आदर्श निर्माण केला. शासनाकडे अनेक योजना असतात, परंतु त्या योजना राबवण्यासाठी इच्छाशक्ती असणे महत्त्वाचे आहे. ही योजना राबवत असताना आडम मास्तर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला सतत 14 वर्ष संघर्ष करावा लागला. शेवटी अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत आडम मास्तरांनी हा अभूतपूर्व गृहप्रकल्प यशस्वी करून दाखवला. संयोजकांनी जरी याची दखल घेतली नसली तरी सोलापूरच्या कामगारांनी मात्र याचे संपूर्ण श्रेय आडम मास्तर यांना दिले आहे.
थांबा थांबा थांबा. हां.
आणि मास्तरमुळे
पण आम्हाला मास्तर पण लई लढाई केलेली आहे, त्यांच्यासाठी पण आम्हाला घर मिळालं आणि मोदीसाठी आम्ही चावी मिळाला ना, खूप आनंद आहे.
मला स्वप्नात नव्हतं इथं स्टेजवरती जायचं. आता मला मास्तर मला जायला आलं, त्यामुळे मला मास्तर मला घर भेटलं आणि नळ कनेक्शन, लाईट कनेक्शन, व्यवस्थित घर बांधलेलं आहे. पूर्ण पूर्ण ओके करून आम्हाला चावी दिला. त्यांच्यामुळे मला नरेंद्र मोदी आजचे चावी दिली.
आनंद मास्टर हमारे लिए बहुत कुछ काम किए.
अच्छा.
हाँ, हमारे हाथ से होता नहीं था ये जो आज हम 1 BHK flat में रहने जा रहे हैं. हमें जब भी आनंद मास्टर के मीटिंग वगैरह ऑफिस में जब भी बुलाया जाता था तो हम उनके एक इशारे पर लब्बैक कहते थे.
अच्छा.
मेरा नाम है लाल मोहम्मद इस्माइल मकानदार. मोदी साहब को जब मेरे को मिली तो बड़ी खुशी हो गई, थोड़ा दिल में थोड़ा डगडगा रहा था, इतने बड़े आदमी को पहली मरतबा मिल रहा हूँ. तो फिर उन्होंने मेरा नाम पूछा, मैंने कहा कि लाल मोहम्मद इस्माइल मकानदार है. तो उसके बाद उन्होंने पूछा कि आप क्या करते हो? मैं कहा गाड़ी चलाता हूँ. तो कितना कमा लेते हो? बोला 400-500 रुपये जो भी है कमा लेता हूँ. तो अच्छा बढ़िया मिल जाता है? तो बोला मिल जाता है सर. तो बड़ी खुशी हो गई कि मिल गया. तो रेनगर में भी हमें फ्लैट मिल गया तो हमें इसे बड़ी खुशी हो गई. हम पत्थरों के घरों के अंदर रहते थे, आज हम सलाब के घर के अंदर रह रहे, तो हमें बहुत खुशी महसूस हो रही, क्योंकि मेरा परिवार, मैं, माँ वगैरह सब टीन के घर में रहते थे, तो सलाब का घर मिलने से हमको बहुत ज़्यादा खुशी हो गई. आडम मास्टर के बारे में उन्होंने तो हमारे लिए कोशिश की तो हमें घर बना कर दिया, तो हम उनके लिए बहुत बहुत शुक्रिया कहते हैं कि उन्होंने हमारे लिए गरीबों के लिए कुछ सोचा और अच्छा काम किया.
हस्तांतरण सोहळ्याच्या या ऐतिहासिक मंचावर देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्यासह राज्यपाल श्री रमेश बैस, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, श्री अजित पवार, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, सचिन कल्याण शेट्टी आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान रेनगरच्या लाभार्थ्यांना आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते प्रतिकात्मक चावी देऊन पहिल्या टप्प्यातील एकूण 15,000 घरकुलांचे हस्तांतरण करण्यात आले. लहानपणी जर मला अशा प्रकारचं घर मिळालं असतं तर मी स्वतःला खूप भाग्यशाली समजलं असतं, असे भावूक उद्गार श्री नरेंद्रजी मोदी यांनी या प्रसंगी काढले. श्रमिकांसाठी बांधण्यात आलेल्या घरांकडे पाहून त्यांचा कंठ दाटून आला होता.
आज पीएम आवास योजना के तहत बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला.
ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है। इन हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं तो उनके आशीर्वाद मेरी सबसे बड़ी पूंजी होते हैं।
कार्यक्रमस्थळी आणि आजूबाजूच्या परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. पोलिसांनी घेतलेल्या अथक परिश्रमाबद्दल पोलीस प्रशासनाचे विशेष कौतुक करायला पाहिजे.